जय सेवा.
मी किशोर चौधरी आमरण उपोषणकर्ता आणि माझ्यासोबत असलेली वर्धा जिल्हा अध्यक्ष भास्करजी राऊत, उपाध्यक्ष नामदेवजी राऊत, त्यासोबतच जिल्हा सचिव विलासभाऊ राऊत, युवा संघटक विपिनजी सोनवणे आणि देरबिवी सर्कलचे अध्यक्ष भोंड भोंडेभाऊ या मीटिंगच्या माध्यमातून, या ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्या सर्व सर्वांना आवाहन करत आहे की जे आज ब समर्थन देण्याचं काम सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ज्या समाज बांधवांनी केलेलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे. त्याचा रीतसर आम्ही वर्धा जिल्ह्याच्या वतीने निषेध करतो, बहिष्कार करतो अशा समर्थनाचा. जे लोक समाजाच्या हिताच्या संदर्भामध्ये कुठलाही निर्णय किंवा कुठलेही मुवमेंट चालू शकत नाही, अशा मुवमेंटला जे लोक वारंवार बळी पाडण्याचं जे काम करतात, जे लोक मोठ्या पद्धतीने मुवमेंट उभी करतोय, अशा लोकांना कुठेतरी डावलून स्वतः त्यामध्ये सहभागी होऊन समर्थन देण्याचं काम करतात, अशा लोकांचा जाहीर निषेध. हे जे आंदोलन चाललं, हे आंदोलन आदिवासी गोंडगोवारी जमात संवैधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्राच्या वतीने आम्ही स्वतः त्यामध्ये तीन उपोषणकर्ते होतो, ज्यामध्ये मी स्वतः किशोर चौधरी, माझ्यासोबत सचिन चचाने आणि चंदन कोहरे, आम्ही तीनही उपोषणकर्त्यांनी एकवीस तारखेला सेकंड आमरण उपोषण जेव्हा सुरू झालं त्या दरम्यान स्पष्ट म्हटलं होतं की जसं गडचिरोली जिल्ह्यामध्ये आम बहिष्काराचं समर्थन केलं गेलं, बॅनर लागलं गेलं, त्या बॅनरच्या अनुषंगाने तिथली जी टीम आली होती त्यांनी सांगितलं की जर कदाचित या लोकांनी जर आपलं सम आपल्याला न्याय नाही दिला तर आपला बहिष्कार हा कायम असणं गरजेचं आहे. आचारसंहितेच्या अगोदर जर आपल्याला लाभ नाही दिला तर बहिष्कार आपलं असणं कायम आहे. त्या बहिष्काराच्या निर्णयावर आम्ही ठाम राहिलो आणि एकोणतीस तारखेला सर्व संघटनेच्या वतीने आमन सर्व संघटनेला आमंत्रित केलं गेलं आणि त्या अनुषंगाने बहिष्कार या या निर्णयावर शिक्कामोर्तब झाला आणि त्यामध्ये आपल्या शिष्टमंडळामध्ये पाच लोकंसुद्धा जोडण्यात आले. शिष्टमंडळ जे आहे पंधरा लोकांचं करण्यात आलं आणि जे नेतृत्व जे आहे नेतृत्व रामदासजी नेवारे साहेबांना देण्यात आलं. जेव्हा जे पंधरा लोकांचं शिष्टमंडळ आणि पंधरा लोकांचं नेतृत्व करणारे मुख्य कार्य कार्यकारी जे शिष्टमंडळाचे जे आहे रामदासजी नेवारे असताना हे लोक होतात कोण जे बहिष्कार देणारे, जेव्हा की जे लोक आज बहिष्कारा ब म्हणजे समर्थन देणारे, जे लोकांनी आज समर्थन दिलेलं आहे त्या समर्थन देणाऱ्यांनी पहिलेच पंधरा दिवसा अगोदर आपलं हात उतार केला होता, त्या संघटनेतून पाय उतार झाले होते. असे पाय उतार झालेले लोक कुठेतरी समर्थन देतात, यामध्ये नक्कीच कुठेतरी घुसखोरी करण्याचं काम, कुठेतरी मॅनेज होण्याचं काम सम कुठेतरी समाजाला विकण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. म्हणून वर्धा जिल्ह्याच्या वतीने या अशा लोकांचा जाहीर निषेध केला जाते आणि बहिष्कार हा कायम राहील. बहिष्काराच्या संदर्भामध्ये वर्धा जिल्हा टीम आणि वर्धा जिल्ह्याची संपूर्ण कार्यकारिणी हे बहिष्काराच्या समर्थनामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसार प्रचार करेल आणि जेही लोक अपप्रचार करत आहे, जे समर्थनाच्या बात गोष्टी करत आहे, अशा लोकांना सुद्धा डा जाब देण्याचं काम किंवा अशा लोकांना सुद्धा उत्तर देण्याचं काम आम्ही वर्धा जिल्हा टीम करणार आहोत. त्यामुळे बहिष्कार कायम आहे. बहिष्काराच्या संदर्भामध्ये आदिवासी गोंडगोवारी जमातीचा तळागाळातला कार्यकर्ता ठाम आहे. वर्धा जिल्हा टीम आणि वर्धा जिल्ह्यातले संपूर्ण कार्यकारिणी आणि वर्धा जिल्ह्यातले आदिवासी गोंडगोवारी जमातीचे संपूर्ण समाज बांधव एकनिष्ठ आहे, समाजाप्रती प्रामाणिक आहे आणि कुठल्याही भूलतापाला बळी न पडता, कोणत्याही पक्षाला बळी न पडता, कोणत्याही आमिषाला बळी न पडता संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी जमात बहिष्कार हा करणार करणार आणि करणार. यामध्ये कुठलाही समाज बांधव बूथवर जाणार नाही, नि आपला निषेध आपल्या घरी बसून करेल आणि कोणीही वोट करणार नाही आहे. यामध्ये आम्ही आदिवासी गोंडगोवारी जमात वर्धा जिल्हा टीम संपूर्ण एकजूट आहोत, कुठेही हलणार नाही आहोत, ठाम राहणार आहोत. जय सेवा.
जय सेवा.